तर सैफच्या इमारतीबाहेर विक्रेते आणि दुकानदारांची गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात येते. हल्लेखोराचा फोटो आणि सीसीटीव्ही चित्र दाखवून माहिती गोळा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुद्धा केला गेला. Saif Ali Khan याच्यावरती त्याच्या घरामध्ये जो हल्ला झालेला होता त्या प्रकरणामध्ये आरोपीला शोधण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी कसून प्रयत्न केले आणि त्यामुळे दुकानदार आणि विक्रेत्यांची सुद्धा चौकशी केली गेली. तर या प्रकरणामध्ये करीना कपूरनं पोलिसांना आपला जबाब दिलेला आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळते. आरोपी घरामध्ये घुसला तेव्हा खूप आक्रमक होता, पण त्याने घरातून काहीच चोरी केली नाही असं करीनानं सांगितलंय. सैफ सोबत भांडण होत असताना आरोपी आक्रमक होत होता अशी माहिती करीना कपूरनं आपल्या जबाबामध्ये नोंदवलेली आहे. तर करीना कपूरने पोलिसांना काय सांगितले आपण पाहूयात. जेव्हा आरोपी घरामध्ये घुसला तेव्हा तो खूप आक्रमक होता, पण त्याने घरातून काही चोरी केलं नाही. सैफ सोबत त्याचं भांडण होत असताना आरोपी आक्रमक होत होता. कुटुंब कसं तरी त्याच्यापासून सुटून घराच्या बाराव्या मजल्यावरती गेलं. दागिने जवळ असतानाही हल्लेखोराने त्याला हातही लावला नाही. घटनेमुळे अस्वस्थ वाटू लागल्यामुळे करिश्मा कपूर मला तिच्या घरी घेऊन गेली.